नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला एका दिवसाचं जेवण काय काय बनवायचे ते दाखवणार आहे. त्यामध्ये मी भात कसा बनवायचा, कढी कशी बनवायची आणि वरण्याची भाजी म्हणजे पावट्याची भाजी कशी बनवायची हे तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहे. एकदम करायला सोपं आहे आणि रोज रोज जेवण काय बनवायचं तर एका दिवसाचा प्रश्न मी आज तुमचा सोडवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडेलच तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो. चला तर सुरुवात करूया. तर पहिलं आधी मी भात बनवून घेते. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत, त्यांना आता धुवून घेते. तांदूळ धुवून घेतले. आता त्यामध्ये ज्या वाटीने मी तांदूळ घेतले त्या वाटीनेच पाणी घालायचं. तर त्याच वाटीने आता 2 वाटी पाणी घालते. एकदम मोकळा आणि चांगला शिजला जातो. आणि आता इथे मी कुकरमध्ये जाळी टाकली आहे, त्यामध्ये हे लिंबाची साल टाकणार आहे, म्हणजे कुकर काळा होत नाही. आणि जाळीच्या वरती थोडंसं पाणी घातलंय. हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण नवीन जर कोण बनवत असतील तर त्यांच्यासाठी सांगते. तर आता कुकर लावून घेऊया. ते भात ठेवणार आहे हा मी भाताचा डब्बा. तर याच्या आता 3 शिट्ट्या करून घेऊया. तर आता माझ्याकडे आज घरचं दही बरणी भरली होती, तर त्याचं मी ताक बनवणार आहे आणि त्याची कढी. तर हे मी दही मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि तरी सुद्धा हे लोणी आलं नाहीये, म्हणून मी आता रवीने थोडं त्याला घुसळून घेणार आहे. जर तुम्हाला अशी ही रवी घ्यायची असेल तर ऑनलाईन मिळून जाते. तुम्हाला जर हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही त्यावर जाऊन मागवू शकता. हे दही पहिलं मी मिक्सरला लावून ठेवलं होतं आणि नंतर मी या रवीने घुसळलं, त्यामुळे चांगलं सगळं हे ते आपलं लोणी असतं ना ते सर्व वरती आलं. हे बघा, हे असं लोणी आलं पाहिजे. बरेच जण साई काय करतात, साठवून साठवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि नंतर त्याचं लोणी काढतात. तर असं करण्यापेक्षा काय करायचं, रोजच्या रोज ती साई दह्यामध्ये टाकायची आणि त्याची मग आपल्याला कढी पण बनवता येते आणि त्याचं तूप सुद्धा चांगलं येतं. आणि त्या तुपाला जी चव असते ती अशी फ्रीजमध्ये ठेवलेल्या तुपाला नसते. त्याचा सुगंध घेऊन बघा आणि तुम्ही अशी दह्याचं लोणी काढून जे तूप होतं त्याची घेऊन बघा, तुम्हाला फरक जाणवेल आणि त्याच्या चवीमध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. तर मी अशाच प्रकारे करत असते. तर आपली दोन्ही कामं होतात, आपल्याला ताक पण प्यायला हवं तर मिळतं, कढी पण बनवता येते आणि तूपही येतं. तर आता मी हे नवीन दही लावलंय, आजच मी कढी बनवणार आहे. त्यासाठी मी थोडंसं अगदी 1 चमचाभर दही ठेवलं आणि त्यामध्ये नवीन साई घालून दही लावलंय. आता मी रोज याच्यामध्ये साई टाकत जाणार, म्हणजे आपली आठवड्याने बरणी भरते, 8 किंवा त्याच्यापेक्षा कमी दिवसात भरते. पण दही लावल्यानंतर अगदी न चुकता दोन्ही वेळी त्यामध्ये साई टाकायची, म्हणजे ते दही खराब होत नाही आणि अजिबात त्याला वास येत नाही आणि दही चांगलं होतं आणि तूप सुद्धा चांगलं होतं. तर आता हे लोणी बऱ्यापैकी आलंय, तर आता याला काढून घेऊया. मी हात स्वच्छ धुवून घेतले.
तर हे कडेचं आधी पुसून घ्यायचं आणि असं जवळ करून घ्यायचं आणि हातावर घेऊन असं त्याचा गोळा बनवायचा. आमच्याकडे थंडी असू दे, पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, वर्षाच्या 12ही महिने आम्हाला ताकाची कढी लागते. त्यामुळे आम्ही हे दही लावतच असतो, कायम असतंच, किती काय असू दे, पण आम्हाला आठवड्यातून 1-2 वेळा कढी हवीच असते. घरात सगळ्यांना कढी भात आवडतो खायला आणि त्याबरोबर काहीतरी तिखट भाजी. आणि लोणी ना असं करून 2 ते 3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं. हे बघा, म्हणजे आतमध्ये जे पांढरं पांढरं पाणी येतंय ना ते स्वच्छ झालं पाहिजे पाणी. हे बघा, अशा प्रकारे करून त्याला धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तूप आपलं जास्त दिवस जरी राहिलं तरी त्याला खराब वास येत नाही. लोणी कधी पण चांगलं धुवूनच घ्यायचं. हे बघा असं. आता हे मी दोनदा धुवून घेतलंय, अजून एकदा धुते, म्हणजे 3 वेळा लोणी मी धुवून घेते. आणि हे बघा एकदम स्वच्छ पाणी आलंय. आणि हे आता पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. तर आता हे पाणी टाकते मी. तर आता हे लोणी मी कडवायला ठेवते, तर त्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता किंवा साखरही घालू शकता. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे. अर्धा चमचा मी त्यामध्ये साखर घातली आहे. जर तुम्ही मीठ वापरत असाल तर अगदी एक चिमूटभरच मीठ टाकायचं, जास्त नाही घालायचं. तर मी साखर कशासाठी घातली, साखर घातल्यामुळे काय होतं, लोणी एकदम जी मळकी असते ती चांगल्यापैकी वर येते आणि तूप एकदम स्वच्छ होतं आणि त्यामुळे जास्त त्यामध्ये काय राहत नाही. आता यातलं थोडं ताक मी काढून ठेवते, कारण मुलांना ना प्यायला आवडतं. तर हे बघा लोणी आता कडत आलंय, म्हणजे तूप तयार होत आलंय. जरासं थोडं मध्ये लाल व्हायचं राहिलंय. एवढं लाल झालं की गॅस बंद करून टाकायचा. आणि लोणी कडत आलं ना की घरामध्ये अगदी घमघमाट वास सुटतो, की समजायचं आपलं तूप तयार झालंय. तर अजून एक तूप ठेवायची महत्वाची टीप म्हणजे तूप जर तुम्हाला रवाळ बनवायचं असेल तर काय करायचं, गरम गरम तूप असतं तेव्हाच स्टीलच्या डब्यामध्ये ओतून झाकण लावून ठेवून द्यायचं, म्हणजे ते तूप रवाळ बनतं. थंड झाल्यावर नाही, गरम असतानाच ओतून ठेवायचं. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ओतायचं नाही गरम तूप, कारण प्लॅस्टिकचा डब्बा कडून वितळू शकतो. तर शक्यतो स्टीलच्या डब्यामध्येच तूप भरून ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर हे बघा माझं हे घरचंच काढलेलं तूप आहे आणि कसं दाणेदार आहे. तर आता हे मी गरम असतानाच यामध्ये ओतून ठेवते. तर तूप ओतण्यासाठी ना अशी गाळणी मिळते आणि साखर घातल्यामुळे हे बघा सर्व हे ना वरती राहिलंय आणि तूप एकदम स्वच्छ झालंय. हे बघा.
अजिबात त्यामध्ये मळकी राहत नाही. तर आता ह्याला झाकण लावून ठेवून देऊया. तर आता तूप आपलं कडवून झालंय, कढी बनवायला घेऊया. तर त्यासाठी काय करायचं, कढी फुटू नये म्हणून काय करायचं, बेसनचं पीठ मिक्स करून त्यामध्ये ओतायचं, म्हणजे आपली कढी फुटत नाही आणि थोडीशी जाड सुद्धा होते. पण डायरेक्ट बेसन कढीमध्ये म्हणजे ताकामध्ये घालायचं नाही, कारण त्या गुठळ्या होतात आणि ते मिक्स व्हायला वेळ लागतो. तर त्यासाठी काय करायचं, वाटीमध्ये बेसन घ्यायचं आणि थोडंसं ताक घालून मिक्स करून घ्यायचं. तर 2 चमचे मी बेसन घेतलंय, आता त्यामध्ये थोडंसं ताक घालूया आणि याला आता मिक्स करून घेऊया. काही जण तांदळाचं पीठ पण लावतात मिक्स करून, कारण कढीला त्यामुळे जाडपणा येतो. पण बेसन लावलं ना तर जाडपणा सुद्धा येतो आणि चव पण चांगली लागते. ते बेसन मिक्स करून झालंय, तर आता यामध्ये ओतूया ताकामध्ये. तर कढी बनवून घेऊया, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी अजून तुम्हाला वरण्याची भाजी म्हणजे पावटे जे असतात गावठी, त्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ असाच चालू ठेवा. कढीसाठी भांडं ठेवलंय, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायची मोहरी. स्टीलचं भांडं लगेच तापतं, तर त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, त्यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, अगदी पाव चमचा हिंग, कढीपत्ता 10-12 पानं आणि सगळ्यात शेवटी हळद अर्धा चमचा. फोडणी आपली तयार झाली आहे. आता त्यामध्ये हे ताक ओतूया. चवीला मीठ 1 चमचा आणि थोडंसं, आता तुमची कढी किती असेल तेवढं तुम्ही घालायचं अंदाजाने.
थोडासा मी गॅस मोठा करते म्हणजे पटकन उकळी येईल. कढीला एकदम खूप उकळवायचं नाहीये, थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपली कढी व्यवस्थित होते. तर हे बघा, आता कढीने तुम्हाला दिसत असेल थोडीशी उकळी येते आणि कढी आपली जाड सुद्धा झाली आहे. बघा, हे बघा, कढी तयार होत आली ना की असं जे काय भांड असेल ते ढवळताना फुटल्यासारखा आवाज येतो, म्हणजे समजायचं कढी झाली. असं माझ्या काकीचं म्हणणं आहे. ती म्हणायची टोपाचा आवाज आला ना असा खडखड फुटल्यासारखा की समजायचं कढी तयार झाली. तर आता ही कढी तयार झाली आहे, हे बघा. आणि वरून घालूया ही कोथिंबीर. मस्त आपली कढी तयार झाली बघा. तर आपली कढी पण झाली आणि भात पण झालाय. तर आता पटकन ही भाजी बनवून घेऊया वरण्यांची. हे गावठी वरणे आहेत, गावावरून आणलेले, त्यांना भिजत घालून सोलावं लागतं. तर सोलण्यात जरा माझा वेळ गेला, त्यामुळे जरा उशीर झालाय मला. तर हे बघा अशी असतात. रोज भाजी बनवतात त्यांना माहीतच असेल. दुसरे अजून एक पांढरे वरणे मिळतात आणि ते जरा मोठे असतात, पण त्याच्यापेक्षा ह्याला चव चांगली लागते आणि हे लालसर असतात. याला कोण वरणे म्हणतात, कोण कडवे म्हणतात. तर हे आता मी सोलून घेतलेत आणि त्यामध्ये हा एक बटाटा घेतलाय, त्याच्या मोठ्या फोडी करून घेतले. तर बनवायला घेऊया. मी आता हे कुकरमध्येच बनवणार आहे. कुकर तापलाय, त्यामध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया हा एक कांदा घेतलाय मी बारीक कापून. कांद्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा भाजलाय, आता त्यामध्ये घालूया ही आलं लसूणची पेस्ट ठेवली आहे ती 1 चमचा. याची भाजी पण चांगली होते आणि आमटी सुद्धा चांगली होते, अगदी मटणासारखी लागते आमटी सुद्धा बनवली तर. आलं लसूण परतून झाली, आता त्यामध्ये घालूया हा टोमॅटो. टोमॅटो सुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झालाय, आता त्यामध्ये घालते हा कढीपत्ता. तर हा 2 चमचे मसाला घालते. हा माझा malvani masala आहे. आणि तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आणि आता त्यामध्ये पावटे घालूया. पाणी असं गाळून घ्यायचं आणि घालायचे, लगेच परतून घ्यायचे.
त्यामध्ये घालूया मीठ 1 चमचा, मध्ये घालायचं पाणी. तर पाणी जरा त्या ह्याच्या बरोबरच घालायचं, जास्त सुद्धा नाही घालायचं कारण ते पटकन शिजतात आणि कुकरला लावल्यामुळे ते अजूनच लवकर शिजतात. तर अजून अर्धी वाटी पाणी घातलं. सर्व साहित्य घालून झालंय. आता जरा गॅस हे ओपन ठेवूनच त्याला चांगली उकळी यायला द्यायची. तर ही बघा अशी उकळी आली पाहिजे, म्हणजे काय होतं त्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तुम्ही टोपामध्ये करत असाल तरी सुद्धा अशाच प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे भाजी तुरट लागत नाही. तर आता हे मी वाटण तयार करून ठेवलंय, कांदा, खोबरं, आलं आणि लसूण. तर हे घालूया. खोबरं घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण लावायचे. आणि आता ह्याची एकच शिट्टी व्हायला द्यायची, जास्त शिट्ट्या करायच्या नाही कारण ते पटकन उकडले जातात. तर बघा आपली भाजी एकदम मस्त तयार झाली आहे. तर हा बघा भात किती मस्त झालाय, एकदम मोकळा. तर बघा एकदम झटपट एकदम सोप्या पद्धतीने आपलं चविष्ट असं जेवण तयार झालं आहे. करायला तर सोपं आहे, तेवढं ते खायलाही भारी लागतं. आणि पूर्ण जेवण मी आज बनवलंय ते तुम्हाला दाखवलंय. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.